इयत्ता आठवी स्वाध्याय. विषय नागरिकशास्त्र. पाठ पहिला संसदीय शासन पद्धतीची ओळख. प्रश्न क्रमांक पहिला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. संसदीय शासन पद्धती रिकामी जागा येथे विकसित झाली. अ. इंग्लंड, ब. फ्रान्स, क. अमेरिका, ड. नेपाळ. योग्य पर्याय इंग्लंड. संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. दोन. अध्यक्षीय शासन पद्धतीत रिकामी जागा हे कार्यकारी प्रमुख असतात. अ. प्रधानमंत्री, ब. लोकसभा अध्यक्ष, क. राष्ट्राध्यक्ष, ड. राज्यपाल. योग्य पर्याय राष्ट्राध्यक्ष. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक दुसरा. खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. मंडळाचे नाव. एक. कायदेमंडळ. कार्ये कायद्याची निर्मिती करणे. दोन. कार्यकारी मंडळ. कार्ये कायद्याची अंमलबजावणी करणे. तीन. न्यायमंडळ. न्यायदान करणे. प्रश्न क्रमांक तिसरा. खालील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. भारताने संसदीय शासनपद्धतीचा स्वीकार केला. उत्तर. ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांची या पद्धतीने राज्यकारभार करण्यात सुरुवात केली, त्यामुळे भारतीयांनी या पद्धतीचा परिचय झाला. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल करून विचारविनिमय करून या शासनपद्धतीचा अवलंब केला. दोन. संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. उत्तर. कारण एखादा सार्वजनिक हिताचा प्रश्न असेल तर त्यावर सर्वांनी चर्चा करून तोडगा काढणे गरजेचे असते. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, कायद्यातील किंवा धोरणातील त्रुटी दाखवून देणे, विविध गोष्टींवर विचार करणे, चर्चा करणे गरजेचे असते. त्यामुळे जास्तीत जास्त निर्दोष निर्णय जनतेपर्यंत पोहोचतात. यामुळे संसदीय शासनपद्धतीत चर्चा व विचारविनिमय यांना महत्त्व असते. प्रश्न क्रमांक चौथा. खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. एक.
जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, शासनाने किंवा पंतप्रधान व त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाला, कृतीला किंवा धोरणाला कायदेमंडळ जबाबदार असते. एखाद्या खात्याचा निर्णय हा संपूर्ण राज्याचा निर्णय समजला जातो. त्यामुळे त्या निर्णयाची संपूर्ण जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. म्हणून या शासनपद्धतीला जबाबदार शासनपद्धती म्हणतात. दोन. अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, अध्यक्षीय शासनपद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात. कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे व राष्ट्राध्यक्ष जनतेकडून निवडले जातात. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ एकमेकांच्या नियंत्रणाखाली असतात. परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. प्रश्न क्रमांक पाच. विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, संसदीय व अध्यक्षीय अशा दोन्ही शासनपद्धती विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. विरोधी पक्ष संसदेत चालणाऱ्या चर्चामध्ये सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील, विधेयकांमधील त्रुटी दाखवून देतो. आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून विरोधी पक्ष कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवतात. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी कारभार करू शकत नाही. जागृत विरोधी पक्षांमुळे सदोष कायदे, जनहिताकडे दुर्लक्ष, भ्रष्टाचार असे प्रकार राज्यकारभारात होत नाहीत. निर्दोष आणि सक्षम राज्यकारभारासाठी आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते.